एक महिला जिचं पाच वर्षापासून एका पुरुषासोबत विवाहबाह्य संबंध होते, त्या पुरुषाचं नाव आहे दीनदयाळ खुशवाहा. तर हा दीनदयाळ खुशवाहा यानं एक सोशल मीडियाच्या माध्यमातून या महिलेशी एक मैत्री केली आणि मैत्री केल्याच्या नंतर हळूहळू यांचं रूपांतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमात झाल्याच्या नंतर मग यांची दोन्हीची भेटीगाठी होऊ लागली. भेटीगाठी होऊ लागल्याच्या नंतर मग आता यांना एकमेकाचं शरीरसुख घ्यायचं होतं. अशातच या जी महिला आहे, महिलेचं नाव आहे गोपाली देवी. तर या गोपाली देवी महिलेनं ही जी घटना म्हणजे तुम्हाला सविस्तर सांगतो. तर गोपाली देवी महिलेनं या जो पुरुष आहे त्याचं नाव आहे दीनदयाल खुशवाह याच्यासोबत मैत्री केली. मैत्री करता करता यांचं अनेक दिवसापासून मैत्रीचं नातं होतं, त्याचं प्रेमात रूपांतर होऊन गेलं. मग नंतर गोपाली देवी तिच्या पतीशी नेहमी झगडा करत राहायची, वादविवाद करत राहायची कोणत्याही कोणत्या कारणावरून. एक दिवस तिनं सांगितलं, म्हणजे मग ती बाहेर येऊ लागली, घराच्या बाहेर. मग नवऱ्यानं विचारलं तिला, तिच्या पतीने विचारलं की बाबा तू बाहेर कुठं जाते काय, थोडं मलाही माहीत पाहिजे. त्यानंतर या गोपाली देवीनं तिला सांगितलं की तुला काय जरूरत आहे, तुला काय घेणं देणं आहे, मी कुठेही जाऊ, तू तुझं काम कर, घरात जे लागतं ते घेऊन ये. म्हणजे अशा पद्धतीची ह्या गोपाली देवीची उद्धट भाषा त्या तिच्या पतीशी नेहमी असायची. पती कधी नेहमी ताणतणावामध्ये यायचा, टेन्शनमध्ये यायचा, त्याला काय करावं काहीच समजत नव्हतं. कधी तो पत्नीशी चांगला बोलू पाहत होता. आता हा जो पती आहे, पतीचं नाव आहे धनलाल सैनी. धनलाल सैनी हा फळ फळ विकायचं काम करायचा. त्याचा एक स्टॉल होता, तो नेहमी फळ विकणं विकून पैसे कमवायचा, घरी आणायचा, घरी व्यवस्थित सगळं चालू होतं. परंतु ही पत्नी त्याच्यासोबत इकडं प्रेम झाल्यामुळं सोबत त्याच्यासोबत कधीही खुश राहत नव्हती. तो यायचा तर कधी तिचा मग स्वयंपाक होत नसे, मुद्दाम आडून पाहायची, स्वयंपाकच करत नसायची. असं चालून चालून होत गेलं. घरामध्ये नेहमी झगड्याचं वातावरण करायची आणि पतीनं जर तिला चांगलं बोललं तर ती त्याला व्यवस्थित बोलत नसे, प्रतिउलट उत्तर द्यायची, काही बोलायची, मूर्खात काढायची. मग असं करता करता एक दिवस असं झालं की या सैनीला, अर्थात धनलाल सैनीला समजून गेलं की आपण आपण एवढेच या पत्नीसोबत चांगलं राहतो, हिला जे काही पाहिजे ते आपण देतो, परंतु ही पत्नी आपल्यासोबत असं का राहते. त्याला खूप ताणतणाव यायचा, काय करावं असं वाटत होतं. परंतु तुम्हाला माहीत आहे की आजकाल जर विश विचार केला तर कुठेही असेल तर पुरुषाचं कोणी ऐकून घेत नाही, महिलाचंच ऐकून घेतलं जातं आणि असं वाटतं की पुरुषच बदमाश आहे. परंतु आपण आजकालच्या काही अशा काही news बघितल्यात किंवा घटना बघितल्यात की पुरुषाला पत्नीकडून खूप छळाची म्हणजे त्याला पीडितेची शिक्षा दिल्या जाते. आणि कारण हे असं होतं की पतीला कोणत्याही गुन्ह्यात उतरावं वाटत नाही, म्हणून अशा पद्धतीची घटना घडतात. आणि आजकाल जर आपण असा विचार केला तर मुलीला कुठेही प्राधान्य असल्यामुळं मुली गैरफायदा घेऊन जिंदगी जगतात आणि त्या पतीला पीडित करतात. मग त्याच्यामुळेच कुठंतरी हा संसाराचा जो नाश येतो होतो, उद्ध्वस्त होतो. परंतु हे ज्या गोष्टी ते कुठंतरी समजून घेतल्या तर व्यवस्थित चालतं. पण चला आता आपण सरळ मुद्द्याकडे येऊ. तर धनलाल सैनी अर्थात या पतीला, धनलाल सैनी हे गोपाली देवीचे पती. तर यांना एक दिवस अशी शंका आली की आपली पत्नी नेमकी बाहेर नेम म्हणजे जाते कुठे. असं एक दोन तीन महिने होत गेलं, परंतु घरात कधी पैसा आणत नाही, मग या पैशाचं होतं काय, ही शंका सैनीला येऊ लागली. आणि धनलाल सैनीला आल्याच्या नंतर असा विषय झाला की मग एक दिवस त्यानं विचारायचंच ठरवलं की आता आपली पत्नी नेमकी काय करते आपण विचारू, पण पत्नीने सांगितलं नाही. असे भरपूर दिवस होत गेले. मग एक दिवस आता मी फळ विक्रीला चाललोय असं सांगून धनलाल सैनी हा फळ विक्रीला म्हणून बाहेर गेला. बाहेर गेल्याच्या नंतर लगेच घरी आला. थोड्या वेळानं घरी आल्याच्या नंतर पत्नी व्यवस्थित मेकअप वगैरे करून सगळं आवरून व्यवस्थित होती. नंतर तिला बाहेर जायचंच होतं. आता पत्नी ही पतीला फोन सुद्धा देत नव्हती, कारण ती सांगायची की तुला माझ्या फोनशी काय घेणं देणं आहे, तू माझ्यावर शेक खातो का, असं भरपूर ठिकाणी होतंच. तर ही पत्नीसुद्धा याला म्हणायची माझ्या फोनवर तुला का बरं घेतो, माझ्यावर शेक खातो का. मग असं करून करून त्यांच्यात वादग्रस्त वातावरण होऊन जायचं. पण आता याला वाटायचं की आता पत्नी असं बोलते, मग आता करावं काय. मग एक दिवस जशी ही पत्नी घराच्या बाहेर निघली तशी त्याचा पती धनलाल सैनी हा तिच्या पाठोमाठ पाठवा पाठमाग बाहेर आला तिच्यासोबत, पण थोडं अंतर दिसत नाही अशा पद्धतीनं. मग नंतर जशी गोपाल देवी जशी एका दुक म्हणजे चालत चालत एका शॉपमध्ये गेली, शॉपमध्ये गेल्याच्या नंतर धनलाल सैनी हा बाहेरच थांबला. तर शॉपमध्ये गेली आणि केवळ दहा ते वीस मिनटं झाली हा याने त्या शॉपमध्ये एंट्री केली. तर शॉपमध्ये एंट्री केल्याच्या नंतर या गोपाली देवीचा प्रियकर ज्याचं नाव आहे दीनदयाल खुशवाह, हा दीनदयाल खुशवाह त्या शॉपमध्ये होता. तर हे दोघं एकत्र बसले होते आणि त्यांचं असं बोलणं चालू होतं प्रेमाविषयी. तर प्रेमाविषयी बोलणं चालू असल्यामुळं याने हे संपूर्ण बोलणं ऐकलं. बोलणं ऐकल्याच्या नंतर मग याने विचारलं त्याच्या पत्नीला की तू असं मला खोटं का सांगितलं, तू सांगितलं मी एका फॅक्टरीमध्ये, तर तू ते एका दुकानात येते आणि इथं काय करते. मग या प्रियकराने आणि ह्या प्रेयसीने अर्थात गोपाली देवीने या दोघांनी विचार केला. दीनदयाल खुशवाह यानं या गोपाली देवीच्या पतीला वरच्या मजल्यावर बोलवलं आणि सांगितलं की या, म्हणजे तो काही वाद त्यानं समजून घेतलं की आता काहीतरी होणारच आहे. मग त्यामुळे त्यानं बोलून घेतलं वरच्या मजल्यावर. वरच्या मजल्यावर बोलून घेतल्याच्या नंतर लगेच मग आता त्यानं सांगितलं की तू काय बोलतो, तुला समजतंय का, मग प्रेम असेल तर तू तुझी बायको आवरून ठेव, असं त्यानं सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग यांची तिथेच वादावादीचं वातावरण सुरू झालं. जसे मग तिथे एक रॉड पडलेला होता, तर जसा याने रॉड घेतला दीनदयाल खुशवाह याने, आरोपी प्रियकर याने आणि गोपाली देवीचे पती धनलाल सैनी याच्या डोक्यामध्ये तो रॉड मारला. रॉड मारल्याच्या नंतर तिथं हा जो ध धन धनलाल सैनी हा तिथेच खाली पडला, त्याला चक्कर आली आणि तिथेच तो बेशुद्ध झाला. नंतर या दोघांनी याला लाथाबुक्क्यांनी मारहाण चालू केली. पत्नीनं एक दोरी घेतली आणि दोरीनं या पतीचा गळा आवळला. मग नंतर तिथेच धनलाल सैनीचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर मग या दोघांनी प्लॅन केला की आता हा मृत्यू झाला आणि या मृत्यूची जर खबर पोलिसाला जर लागली तर आपलं वेगळं वातावरण होऊन जाईल. मग या उद्देशानं या दोघांनी हा जो मृतदेह एका पोत्यात भरला. पोत्यात भरल्याच्या नंतर तो व्यवस्थितरित्या खाली आणला. त्याचं जिथं काही ब्लडिंग वगैरे होते ते ब्लडिंग येऊ नये, कुठंतरी याच्या रक्ताचे थेंब कुठेच पडू नये असं सेस व्यवस्थित त्याला सिस्टमॅटिक बांधून ठेवलं आणि म्हणजे पॅकपन्नीमध्ये त्याला पहिलं टाकून दिलं. नंतर त्याला पोतळीत टाकलं. पोतळीत टाकल्याच्या नंतर मग त्याचं जे ब्लडिंग वगैरे येत होतं, रक्त येत होतं, ते त्या गोणीमध्येच राहिलं, स्टॉप झालं, कुठेही रक्त पडणार नाही अशी त्यांनी म्हणजे एवढा प्लॅन करून ते पोतळीमध्ये तो मृतदेह बांधला. नंतर असं झालं की आता हा मृतदेहाची विल्हेवाट लावायची कशी. दीनदया दीनदयाल खुशवाह त्या प्रेयसीला अर्थात गोपाली देवीला सांगायचा की आपण जर हा जो मृतदेह कोणाला आढळला किंवा कोणी जर बघितलं किंवा पोलिसांनी या मृतदेहाकडे बघितलं तर अर्थात काय होत जाईल की आपण लगेच समजून येऊ, मग त्यापेक्षा याची विल्हेवाट लावायची. म्हणून हे एक रिंग रोडवर आले. पण रिंग रोडवर येता येता जसे हे दुकानातून बाहेर आले तर दुकानातून बाहेर आल्याच्या नंतर एका दुकानामध्ये C C T V camera लावलेला होता. तर C C T V camera लावल्याच्या नंतर मग सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना कैद झाली. कैद झाल्याच्या नंतर मग जेव्हा धनलाल सैनी हा आरोपी सॉरी धनलाल सैनी हा मृत झाल्याच्या नंतर याची पोलिसात चौकशी झाली. चौकशी झाल्याच्या नंतर मग या पत्नीवर थोडा शेक होता, तर मग पत्नीची चौकशी सुरू झाली. गोपाली देवी याची चौकशी सुरू झाल्याच्या नंतर मग हिचा जो मृतदेह हा एका गोणीत आढळून आल्याचं निष्पन्न झालं. मग यांची चौकशी झाली, तेथील सी सी टी व्ही कॅमेरे चेक करण्यात आले. सी सी टी व्ही कॅमेरे चेक करण्यात आल्याच्या नंतर गोपाली देवीसोबत हिचा प्रियकर दीनदयाल खुशवाह हा होता. यांनी एका गोणीमध्ये गोणीमध्ये हा जो मृतदेह ठेवला होता आणि हे गोणी घेऊन ते गाडीवर दूर चालले होते, असं एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये हा जी इमेज आहे हा व्हिडिओ आढळून आला. गोपाली देवीची चौकशी केली आणि पर तिने काही योग्य उत्तर त्यावेळेस सांगितलंच नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे की पोलिसांची वर्दी म्हणलं तर police ती गोष्ट पोलिसांची वर्दी पाहिल्या पाहिल्या काही लोक लगेच घाबरतात आणि खरं खरं जे आहे ते सांगतात, किंवा त्यांचा जर चाबूक बघितला तर लगेच खरं सांगतात. मग नंतर हिने सर्व हकीकत सांगून दिली. police लोकांनी आयडिया आयडियाच्याकडून जे काही प्रकरण झालं ते त्याची माहिती काढून घेतली. हिने संपूर्णपणे माहिती सांगून दिली आणि सांगितलं की माझ्या प्रियकराने, अर्थात गोपाली देवीच्या प्रियकराने आणि हिने या व्यक्तीला जीवानं मारलं, तिच्या पतीला जीवानं मारलं, संपूर्ण स्टोरी सांगून दिली. मग तेव्हा या प्रकरणाला कुठेतरी जाग आली. नंतर गोपाली देवीला तिच्या प्रियकराबद्दल विचारलं तर दीनदयाल खुशवाहा हा आरोपी सध्या फरार आहे. पोलिसांनी त्याची शोधमोहीम घेतली. पोलिसांनी त्याची शोधमोहीम घेतली. police पोलिसांनी त्याची शोधमोहीम घेतली, परंतु तो सध्या आरोपी फरार आहे. या अशा पद्धतीची या घटना घडलेली आहे. एक चांगलं जीवन जगता जगता कुठेतरी महिला बिघडतात आणि या महिलाची एका सोशल मीडियातून या पुरुषाशी ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. प्रेमातून हा जो प्रकार आहे हा घडून गेला. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि आजकालच्या जर news पाहिल्या तर भरपूर अशा पद्धतीच्या news आपण बघत असतो. तर अशाच पद्धतीच्या crime news आप नेहमी ऐकण्यासाठी, बघण्यासाठी किंवा कुठेतरी काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ होतोयपर्यंत व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर कुठेही तुम्हाला शेअर करता आला तर शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत, जे की तुम्हाला एक नवीन कहाणी एक आठवण करून देईल किंवा एक शिकवायला शिकायला एक भाग पडेल, एक चांगलं जीवन शिकायला भाग पडेल भाग पाडेल. अर्थात तुमचं जीवनमान कुठेतरी विस्कळीत होत असेल तर कुठेतरी दुरुस्त होईल. तर अशाच पद्धतीच्या घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.